सटाणा तालुक्यातील सरकारी दवाखान्यात उच्चस्तरीय यंत्रणेकडून आवश्यक औषध साठा वेळेवर उपलब्ध न झाल्याने रुग्णसेवेला अडथळा निर्माण होत आहे या पार्श्वभूमीवर तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप भगत यांनी स्थानिक स्वराज्य संस्था सामाजिक संस्था मित्रमंडळे तसेच राजकीय व सामाजिक क्षेत्रात कार्यरत व्यक्तींना पुढाकार घेण्याचे आवाहन केले होते या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत शिवाजी सोनवणे मित्रमंडळाने औषध साठा गोळा करून सटाणा येथील सरकारी दवाखान्यात डॉ संदीप भगत यांच्याकडे सुपूर्द केला यावेळी औषध विभागाच्या सायली अहिरे अक्षदा गाडेकर किरण भामरे तसेच महालॅबचे तुषार सोनवणे सामाजिक कार्यकर्ते दीपक पगार अनिल सोनवणे बाळा बोरसे यांची उपस्थिती होती या मदतीमुळे दवाखान्यातील औषध टंचाईची समस्या काही अंशी सुटण्यास मदत झाली आहे तालुक्याच्या आरोग्य व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी आणि रुग्णांना वेळेवर उपचार मिळण्यासाठी अधिकाधिक सामाजिक संस्था सेवाभावी मंडळे व नागरिकांनी पुढाकार घ्यावा औषध साठ्याची कमतरता भरून काढण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची नितांत गरज असून सर्वांनी मिळून पुढे यावे असे आवाहन डॉ संदीप भगत यांनी केले आहे आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा